बांगलादेशने आयातबंदी उठवल्यानंतर बाजार समितीत कांद्याच्या भावात जास्तीत जास्त 175 रुपये तर सरासरी 75 रुपयांची वाढ. भारतीय कांद्याचा सर्वात मोठा ग्राहक असलेला बांगलादेशने मागील गुरुवारी कांद्यावरील आयातबंदी उठवल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांना काही प्रमाणात दिलासा मिळाला आहे. या निर्णयामुळे गेल्या 3 ते 4 महिन्यांपासून ठप्प झालेल्या कांदा निर्यातीला आता पुन्हा चालना मिळणार आहे. लासलगाव बाजार समितीत कांद्याच्या बाजारभावात शनिवारच्या तुलनेत सोमवारी कांद्याच्या दरात जास्तीत जास्त बाजारभावात 175 रुपये प्रति क्विंटल तर सरासरी 75 रुपयांची वाढ झाली. सोमवारी उन्हाळ कांद्याला बाजारभाव कमीत कमी 600 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त 1900 रुपये प्रति क्विंटल तर सरासरी 1650 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. बाजार समितीत कांद्याच्या बाजारभावात 200 ते 300 रुपयांची वाढ होणे शेतकऱ्यांना अपेक्षित होते. मात्र तसे न झाल्यामुळे कांदा उत्पादन शेतकऱ्यांचे खर्चही निघणे मुश्किल झाले आहे. चाळीमध्ये ठेवलेला कांदाही मोठ्या प्रमाणात खराब होत असल्याने कांद्याला 1000 रुपये अनुदान देण्याची कांदा उत्पादक शेतकऱ्यांची मागणी कायम आहे. Kanda Nagari news, असे पठाण, लासलगाव.
बांगलादेशनी गेल्या हप्त्यात कांद्याची आयात सुरू केली असलेली तरी पण ज्या प्रमाणात त्यांनी काही निर्बंध लावून ती आयात खुली केली असल्यामुळे जो गेल्या हप्त्याचेच बाजारभाव आज कांद्याच्या बाजारभावात दिसत आहे. तर त्यात मध्य प्रदेशमध्ये गेल्या हप्त्याच्या तुलनेत आज जवळपास 30% आवक वाढलेली आणि त्याचंच कुठंतरी प्रेशर कांद्यावरती दिसत आहे. त्यामुळे बाजारभाव गेल्या हप्त्याच्या तुलनेतच आज पण दिसत आहे. आणि कर्नाटक असेल, आंध्रा असेल, 8 दिवसात यांचा पण कांदा बाजारात येणार असल्यामुळे कांद्याच्या बाजारावर त्याचं प्रेशर बनून आहे. तर सरकारने इतर देशात पण निर्यात जास्त होईल यासाठी कांद्याच्या निर्यातीवर किमान 10% सबसिडी दिली पाहिजे. त्यामुळे निर्यात वाढेल आणि आपल्या शेतकऱ्यांना चांगले बाजारभाव मिळतील.